तर हॅलो डिअर व्ह्युअर्स वॉचर्स, हे बघा आम्ही आणलेत बिस्किट आणि ही आमची आर्या गेली. तर आम्ही बनवतोय बिस्किटचा Cake. तर तुम्ही प्रोसेस तर मग आम्ही नंतर सांगू तुम्हाला कशी आहे, पण आता सध्या तुम्ही बघू शकता की आम्ही Cake बनवायचं जरा चालू केलं आहे. तिने प्रोसेस पण सुरू केलेली आहे. पहिले आम्ही बिस्किट्सवरची क्रीम सगळी एका बाजूला काढणार, कारण की ती आपल्याला नंतर लागणार आहे म्हणून. आणि मग हे सगळे आम्ही बिस्किट काढून मग ते लाटण्याने आम्ही त्याला असं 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 बारीक करणार आहोत. हे बघा, असं असं बारीक करणार आहोत. मग थोड्या टायमाने बघू आपण काय होतंय ते सांगू आम्हाला तुम्ही, कंटिन्यू करू आम्ही.
A few moments later.
तर गाईस तुम्ही बघू शकता आम्ही बिस्किटचा कसा केलेला चुरा आहे तो,
आणि हे आहेत मेल्ट, म्हणजे क्रीम काढली आहे बिस्किटची.
आणि हा चुरा आता त्याच्यामध्ये बिस्किटच्या चुरामध्ये आम्ही सगळा दूध वगैरे टाकून बनवणार आहोत. तर बघा पुढे काय होणार आहे ते. तर ह्या केकमध्ये आम्ही केकच्या बॅटरमध्ये दूध मिक्स केलं आहे आणि ते Eno मिक्स केलं आहे. मग त्याच्याने Cake असं थोडासा स्पॉन्जी होईल. आणि ह्या भांड्याला आम्ही थोडंसं तेल लावून घेतलं आहे.
आणि मैदा टाकणार आहे, मैदा का काही कॉर्नफ्लॉवर टाकतात ते.
तसं नाही टाकणार आहे मी, डायरेक्ट टाकणार आहे.
ठीक आहे, हिचं वेगळं, मी तसं करते,
खूप असा फुगणार आहे Cake असं वाटतंय. हे जे व्हाईट व्हाईट वरतून दिसतंय ना ते सगळं आहे इनोचं जादू,
अच्छा.
त्याच्याने स्पॉन्जी होणार आहे. आणि ती आम्ही गरम करायला ठेवलंय. Double bake process. मला भीती वाटते कारण की माझा हात भाजेल असं वाटतंय मला.
मी करते
थांब, सोड सोड.
पकडून.
आम्ही Cake बनवतोय. Cake बनवला, चॉकलेट मिल्कशेक बनवला, सगळं बनवलं.
तुला काय हा ह्याच्यात आम्ही आता टाकलंय Cake. आता याच्यावरती आम्ही झाकण ठेवू.
आणि हे आता जी क्रीम बोललेलो ना ती आता मी मेल्ट करणार दूध टाकून. हे दूध आता एक क्रीम मेल्ट करणार. सो Cake झाल्यानंतर मग भेटू, bye.
A few moments later.
हे बघा गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही Cake केला आहे आणि तो झालाय. अगदीच 10 मिनिटात तोच झाला होता. तर आम्ही त्याला काढण्याचा प्रयत्न करतोय. तो काय असं चिटकलेला नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान आणि स्पॉन्जी आहे.
खूपच स्पॉन्जी आणि खूप छान झाला आहे.
हे फक्त आणि फक्त अख्खा इनोचा कमाल आहे. इनो जर का नसेल कोणाकडे,
तर तुम्ही Baking सोडा पण टाकू शकता.
पण मला असं वाटतं की बिस्किटच्या केकमध्ये जर का तुम्हाला असं अफोर्डेबल खूप Cake बनवायचा असेल तर Baking सोडा नसून जर का तुम्ही खरंच इनोच नुसता घेतला तरी तो खूप छान असा होईल Cake तुमचा.
का एक पॅकेट इनो ना खूप पुरेल, म्हणजे खूपच जास्त असं स्पॉन्जी आणि खूप छान होईल. आता आम्ही त्याला टर्न करूया. त्याच्यावर चॉकलेट टाकून डेकोरेशनसाठी आणायला गेलेली मी, बट त्या दुकानात काहीच नव्हतं, सो मी फक्त जेम्स आणले. काय करायचं,
काय नाही, आता घरच्या घरी Cake बनवायचे म्हटल्यावरती एवढं डेकोरेशन जरी नाही झालं तरी काही नाही.
बाहेर तुम्हाला जायचं असेल तर ते तुम्ही करू.
ह्याच्या आत नाही बघू, तुम्ही बघू शकता Cake कसा छान झालाय.
किती स्पॉन्जी आणि कसं झालंय बघू शकता. हो
आमच्या घरात TV चालू असल्यामुळे आमच्या घरात खूप बॅकग्राऊंड नॉईज येतोय, तर तुम्ही काहीच प्लीज इग्नोर करा. हा
गाईज, आता आम्ही Cake काढतोय. तुम्ही ना तुमच्या हिशोबाने जर का तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तुम्ही साखर टाकू शकता.
गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता.
आम्ही नाही टाकलंय.
हे एवढा स्पॉन्जी झालाय Cake की ना अक्षरशः त्याचे लेयर्स निघतायत.
तर मग असं नको ना, डायरेक्ट उलटा कर ना.
थांबा थांबा,
आणि इथे आम्ही चॉकलेट पण मेल्ट केलं आहे बघा.
हा बघा Cake. येस ना, पहिले क्रीम लावून घे सगळी. ही आम्ही बिस्किटची क्रीम आहे ना जी होती ओरिओ आणि बर्बनची क्रीम, ती घेतली आणि त्याला पाण्यामध्ये टाकली, पाण्यात सॉरी दुधामध्ये मेल्ट केली आणि ती आता त्याच्यावरती स्प्रेड करतोय. आर्य, हे आर्यनी जराशी थोडीशी खराबपणा केलेला आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल हा खराबपणा.
दिसत ते.
अरे थांब ना, तुम्ही बघा
हे आम्ही आता जेम्स टाकतोय.
हे क्रीमचं जरा नासडा झालाय आमच्या आर्य. बिचाऱ्याने खूप आम्ही जरा हसत होतो म्हणून जरा व्हिडिओ पॉज. ऐक, तर तुम्ही बघू शकता आमच्या केकचं जरासा नासाडा Cake चा नाही ऍक्च्युली
गाईज, ॲक्च्युली ना त्या क्रीममध्ये चॉकलेट दूध टाकलं तर क्रीम मेल्ट झालीच नाही नीट.
हा, तर त्याच्यामुळे असं घाण दिसत असेल, बट नाही, ते खूप छान टेस्ट लागते त्याची.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ! ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ!
तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती. अरे यार थांब ना, तिथे टाकायचं होतं. असं ठेव आणि इकडे एक ठेव. आता इकडं झालं. चौदा दिसणारा नासाडा दिसणारा Cake जरी असेल तरी तो टेस्टला एकदम अप्रतिम लागतो.
अच्छा. <laughs>
त्याला आम्ही जरा डीप फ्रीज करतो, त्याला फ्रीजरमध्ये ठेवतोय जरा थंड व्हायला, कारण की तो खूप गरम झाला.
A few moments later.
हा आमचा disaster cake. I mean cream cake एकदम भारी झाला होता, तुम्ही बघितलं होतं. ती क्रीमनी वाट लावली जराशी, पण ठीक आहे आता काय.
हा आमचा disaster cake कापण्यासाठी मिस्टर रियांश गायकवाड आलेले आहेत. त्याची सुरी तर बघा, काय नाकापेक्षा मोती जड असं म्हणू शकता तुम्ही.
तोंडापेक्षा पण मोठी.
हो, नको खेळू असं. आमच्या आईने छोटी सुरी आणून दिलेली आहे. अशा प्रकारे बिंदूचा Cake कापा. टाळ्या वाजवा, टाळ्या. Cake day to you. हे छोटा पीस कर. Dear Riyan, happy birthday to you. Cake काढायचा प्रयत्न. चांगला झालेला आहे. त्यात बारक्याच्या एक्सप्रेशन वरतीच बघू.